कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले हेल्प ग्रुपचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, माझे सहकारी मंदारजी शिरसाट, कृष्णा धुरी, नितीन सावंत, सुशीलजी चिंदरकर. खरं तर हेल्प ग्रुपला मनापासून कौतुक आणि अभिनंदन केलं पाहिजे की सातत्याने 21 वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात आणि प्रत्येकाचा या ठिकाणी मान सन्मान देण्याचं काम हेल्प ग्रुपच्या वतीने आयोजित करतात. नुसतंच दहीहंडी नाही तर रक्तदान शिबिर असू देत, आरोग्य शिबिर असू देत, या सर्वांच्या माध्यमातून हेल्प ग्रुप सातत्याने वर्षभर कार्यरत असतो. आज मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये दहीहंडीचा उत्सव मर्यादित न राहता हा उत्सव आपल्या कुडाळमध्ये सुद्धा सातत्याने भरघोस प्रमाणात या ठिकाणी आयोजित करण्याचा मान आणि खऱ्या अर्थाने या दहीहंडीला कुडाळमध्ये जर कोणी मानाचं स्थान दिलं असेल तर ते हेल्प ग्रुपने दिलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन. आपण सर्वांनी माझा सत्कार सन्मान केलात आणि वापोलीवरून खरं तर दोडामार्ग तालुक्यातील एका कोपऱ्यातून ओझरच्या बाजूला वापोली, सावंतवाडी तालुक्यातनं या ठिकाणी आले आहेत. ओझरच्या बाजूला सर्व वापोली आहे, नाही नाही, ओझरच्या बाजूला सर्व वापोली आहे. आणि तिथनं एवढ्या लांबवरून एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण आलात, छोटी छोटी मुलं सुद्धा या ठिकाणी आले, त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून कौतुक. या ठिकाणी आपण सर्वांना पुन्हा एकदा दहीहंडीच्या शुभेच्छा. खरं तर प्रेक्षक सुद्धा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जास्त संख्या या ठिकाणी आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित करतात. बादल सुद्धा या ठिकाणी सूत्रसंचालन अत्यंत चांगल्या पद्धतीने आयोजित करतो. माझ्या सर्व सहकाऱ्यांचं आणि हेल्प ग्रुपच्या सर्व सदस्यांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.